ते मुंबई पायी नांगर घेऊन निघालेले शेतकरी शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करून सरकारला त्यांची झोप उडवण्यासाठी झोपेचं सोंग घेऊन जे सरकार शेतकऱ्यांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी तसेच त्यांचे जे काही कर्ज आहेत ते कर्जमाफीच्या संदर्भामध्ये दुर्लक्ष करणाऱ्या या सरकारचे डोळे उघडण्यासाठी हे थेट निघालेले असताना ऐतिहासिक नगरी अहिल्यानगर येथे आज त्यांचं पदार्पण झालं आणि त्यांचं मुक्कामाचं ठिकाण DK travels इथे हे मुक्कामाला थांबणार आहेत. ही माहिती खासदार निलेशजी लंके यांना मिळताच त्वरित ते त्यांच्या मुक्कामाच्या स्थानी आले. त्यांनी अनवाणी पायाने प्रवास करणारे शेतकरी सहदेवजी होनाळे यांना स्वतःच्या हाताने चप्पल घातली, त्याचबरोबर त्यांना पोशाखही दिला. आणि मी स्वतः एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या व्यथा माझ्या एवढ्या कुणीही जाणू शकत नाही आणि हे सरकार हे शेतकऱ्याविषयी उदासीन आहे. तर शेतकऱ्यांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी हे सरकार कटिबद्ध असलं पाहिजे. परंतु सद्यस्थितीतलं सरकार हे शेतकऱ्यांचं नसून हे शेतकऱ्यांना मारक असं सरकार आहे. तर या सरकारचे डोळे उघडण्यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र होऊन सहदेव होनाळे यांना पाठिंबा द्यावा.